नमस्कार, Online Classroom मध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस गोवत्स द्वादशी याविषयी माहिती. दिवाळी हा आपल्या भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. सणाची सुरुवात वसुबारस पासून होते. वसुबारसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गाई व वासराचे पूजन केले जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी म्हणजेच 12वा दिवस, म्हणून या दिवसाला वसुबारस असे नाव दिले गेले आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्त्रिया घर स्वच्छ करून सुंदर रांगोळ्या काढतात. गाई व वासरांना अंघोळ घालून त्यांना फुलांच्या माळा, हार, रंग लावून सजवले जाते. त्यांना चांगले गोडधोड खाऊ घातले जाते. नंतर त्यांच्या पायांना ओवाळून त्यांची पूजा केली जाते, कारण आपल्या संस्कृतीत गाय ही माता मानली गेली आहे. गायीच्या दुधामुळे आपले आरोग्य चांगले राहते, म्हणून तिचे पूजन करून तिला कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी काही ठिकाणी स्त्रिया उपवास करतात आणि सायंकाळी गोमातेची कथा ऐकतात. घरात सुख, शांती आणि समृद्धी यावी अशी प्रार्थना केली जाते. वसुबारसापासूनच दिवाळीचा सण सुरू होतो आणि त्यानंतर धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बळीप्रतिपदा आणि भाऊबीज हे दिवस येतात. वसुबारस आपल्याला प्राणीमात्रांबद्दल प्रेम, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करायला शिकवते. गाय ही केवळ दूध देणारी प्राणी नाही, तर ती आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, हे या सणातून जाणवते. वसुबारस हा दिवाळीचा पहिला आणि अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण निसर्ग आणि जनावरांप्रती आपले ऋण मान्य करून त्यांचा सन्मान करतो. म्हणूनच वसुबारस हा दिवाळीचा आनंदमय सुरुवातीचा शुभ आणि अर्थपूर्ण दिवस मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस हा का साजरा केला जातो हे माहीत होते का? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि Online Classroom YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.